अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो आणि बहिणींनो, खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत आहे, तर त्यासाठी सॉरी, कारण की माझ्या फोनमध्ये थोडासा प्रॉब्लेम आलेला होता. एक्सपोर्टिंगला जे आपण व्हिडिओ बनवल्याच्या नंतर एक्सपोर्ट करतो तो व्हिडिओ एक्सपोर्ट होत नव्हता, त्यामुळे आपला जो व्हिडिओ येत नव्हता, तर सॉरी त्याबद्दल. तर आता इथनं पुढं डेली व्हिडिओ येत जाईल, तर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे आणि त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. पण तिथून डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम होतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही तर टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. टेलिग्रामची I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती rahul pathare सर्च करून पण जॉईन होऊ शकता. आपलं चॅनल सगळ्यात वरती येऊन जाईल. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी काही बोलायचं असेल, काही विचारायचं असेल एडिटिंगबद्दल, तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा आणि त्यावरती मेसेज पण तुम्ही सेंड करू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल आपल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी मी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि मराठी माणसाला तुम्ही नक्की सपोर्ट करत चला, तर म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
सच्चे दोस्त वही होते हैं जो अच्छे वक्त में आपकी बजाते हैं और जब मुश्किल वक्त आता है तो वही छिछोरे आपके दरवाजे पर खड़े नजर आते हैं।
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा फुल स्क्रीन रेशिओ सिलेक्ट करायचा आहे. रेशिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला मी एक template लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, आपण ॲड केलेला आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला इथं लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथनं एक template व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता आपण तो पण व्हिडिओ ॲड केलेला आहे. इथं तुम्हाला कातराच्या साईडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि याला या ऑप्शनवरती क्लिक करून फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, फुल स्क्रीन केल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला त्यानंतर पुढे करायचं काय, इथं तुम्हाला सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एडिटिंगमध्ये यायचं आहे. एडिटिंगमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल खाली, हा सिलेक्ट करायचा आहे आणि वरला जो स्पीड आहे तुम्हाला हा झिरो पॉईंट सॉरी एक पॉईंट फायवरती ठेवायचा. ठीक आहे, बघू शकता परफेक्टपणे बघून घ्या. त्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर आता इथे बघू शकता तुम्हाला मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, परत त्या मीडियाच्या ऑप्शनवरती तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर जे पण तुमचे फ्रेंडसोबत फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करायचे, किंवा तुम्ही तुमच्या एका फ्रेंडचे किंवा कोणाचे पण जे फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड करायचे असेल ते फोटो तुम्हाला इथनं सिलेक्ट करायचे. तर कमसे कम तुम्हाला वीस फोटो सिलेक्ट करायचे. तर मी फोटो सिलेक्ट करून घेतो जे माझ्याकडे आहे. ठीक आहे, तर तुम्ही फोटो सिलेक्ट करून घेऊ शकता. तर आपण फोटो सिलेक्ट केलेले आहे, ओके करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता आता ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला इथनं करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण ऑडिओ ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्याला बीटनुसार जे मॅच करायचं आहे आता, तर त्यासाठी आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता इथं बीट दिसत असेल तुम्हाला, तर इथं बघू शकता पहिलं इथनं सुरुवात होते. ठीक आहे, तर तुम्हाला करायचं काय, इथं पहिली बीट इथं आहे बघू शकता, ही पहिली बीट सोडून द्यायची तुम्हाला वाटलंच तर, किंवा तुम्ही इथं पण देऊ शकता. तर सिम्पली आपण देऊन टाकूया. इथं कैची ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याचा समोरील पार्ट कट करायचा आहे. त्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे, बघू शकता हा लिरिक्स सॉरी template व्हिडिओ आहे, या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, जेणेकरून आपले फोटो खाली दिसतील. ठीक आहे, त्यानंतर इथं बघू शकता सेकंडली बीट इथं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट कट करायचा आहे. परत इथं एक बीट आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथं बघू शकता बीट बघून घ्यायची. इथं ज्या छोट्या बीट आहे त्या सोडून द्यायच्या आहे, मोठ्याल्या ज्या बीट आहे तिथं आपल्याला अशा प्रकारे कट लावून घ्यायचा. ठीक आहे, बघू शकता तुम्ही टायमिंग बघू शकता, ज्या ज्या ठिकाणी मी कट मारतोय तिथे तुम्ही मारू शकता, म्हणजे बीट देतोय तिथे तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, टायमिंगवरती पण, आणि तुम्हाला बीट समजत असेल तर बीटवरती पण तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा भावांनो, कारण की खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ होत आहे, तर एक लाईक तर बनतोच आहे, तर नक्की लाईक करा. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही तर कमेंट करून सांगा, सोल्युशन तुम्हाला मी लगेच देईल शंभर टक्के. ठीक आहे, काही अडचण आली, कोणती स्टेप समजली नाही, इंस्टावरही पण तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोलू शकता, मेसेज करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे पर्सनली. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे फोटो, जेवढे तुमचे फोटो असतील. इथे बघू शकता आपले बीटनुसार माझ्याकडनं जरा जास्तच फोटो ॲड झालेले आहे वाटतं. तर इथं एक बीट आहे आपल्याला देऊन टाकायची आणि एक लास्ट इथे येते. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि माझ्याकडनं जास्त फोटो ॲड झालेले, मी ते समोरील फोटो दोन डिलीट मारतो. ठीक आहे, आणि हे बॅकग्राऊंड पण template व्हिडिओ हा पण आपल्याला काहीच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचा आहे. त्यानंतर करायचं काय, इथे बघू शकता या फोटोवरती क्लिक करायचं एक नंबरच्या क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि कॉल मी डीजे हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधनं ॲड करायचा आहे. जर तुमच्या काइनमास्टरमध्ये ॲड नसेल तर तुम्हाला मी कॉल मी डीजे हा इफेक्ट कसा ॲड करायचा डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही हा इफेक्ट ॲड करू शकता. आणि जे मी kinemaster यूज करतो ते पण त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे कसं डाउनलोड करू शकता, तर तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, नक्की बघू शकता कॉल मी डीजे हा इफेक्ट कसा ॲड करायचा. तर एक नंबरचा सॉरी आपल्याला यामधला दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. हां बघू शकता दोन नंबरचा ॲड केलेला आहे. जेवढे पण फोटो आहे त्या सर्व फोटोवरती आपल्याला फक्त आणि फक्त दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, कॉल मी डीजेमधला. तर मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. इंस्टाला फॉलो नसेल केला तर फॉलो करून टाका भावांनो, कारण की त्यावरती तुमचे काही क्वेश्चन क्वेश्चन असतील तर ते पण तुम्ही विचारू शकता. कधी पण काही अडचण आली तर इंस्टावरती मेसेज करू शकता, तर नक्की फॉलो करा. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला फक्त आणि फक्त कॉल मी डीजेमधला हा चार दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. कोणती स्टेप समजली नाही कमेंट करून कळवा. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे फक्त आणि फक्त तुम्हाला कॉल मी डीजेमधला दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, आणि हा इफेक्ट तुमच्या तुम्हाला ॲड करायला काही प्रॉब्लेम आला तर ते पण तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. तसं मी व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच आहे कॉल मी डीजे इफेक्ट कसा ॲड करायचा आहे. आणि हे जे मी kinemaster यूज करतो ते पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे कसं डाउनलोड करायचं. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली, ती बॉर्डर पी एन जी add करायची. कैची साईडच्या फुल स्क्रीन करायचं. फुल स्क्रीन करून घेतल्याच्या नंतर याची जी लेंथ भावना शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. एवढं केल्याच्या नंतर करायचं काय, आपल्याला परत व्हिडिओच्या एक नंबर लिहायचं आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथून तुम्हाला जो तुमचा लोगो आहे इंस्टाग्राम यूट्यूब जो कोणता लोगो असेल तो लोगो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. लोगो ॲड केल्याच्या नंतर इथं वरती ॲड करून घ्यायचा आहे. आणि लोगो हा व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो भावांनो, कारण की तेव्हा समोरच्याला समजते की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. आणि जर कधी तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे लोगो कसा बनवायचा, तो व्हिडिओ बघून पण तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर हा लोगो तुम्ही इथं वरती ॲड करू शकता, तुमच्या हिशोबाने जिथं कुठं ॲड करायचा असेल तुम्ही ॲड करू शकता. आणि तुम्हाला जर बनवता येत नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो, वाटलं तर परफेक्टपणे व्हिडिओ मॅ बनलेला आहे.
सच्चे दोस्त वही होते हैं
आणि या template व्हिडिओवरती तुम्हाला एक साऊंड मिळेल, तो साऊंड ऑफ करायचा आहे. ठीक आहे, फक्त बाकी आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे.
में आपकी बजाते हैं और जब मुश्किल वक्त आता है।
तर हा व्हिडिओ आता करायचा काय, तर तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इथं एक्सपोर्ट करून घ्यायचा असा प्रकारे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.